नमस्कार मंडळी, Aika Ho aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या हजरजबाबीपणाच्या गोष्टी ऐकल्या. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या चातुर्याच्या गोष्टी ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, चूक सुधारा. महाराजांच्या दरबारातील सर्व मंत्री, अष्टदिग्गज, राजगुरू आपापसात चर्चा करत होते. त्यांच्या चर्चेचा विषय होता, लोक दुसऱ्यांच्या चुका काढतात परंतु स्वतःमध्ये सुधारणा करत नाहीत. राजगुरू म्हणाले की हे बोलणे योग्य नाही. तेनालीराम शांत बसला होता. तो एक शब्दही बोलला नाही. तेनालीरामने विचार केला की संधी मिळताच आपण योग्य ते दाखवून देऊ. काही वेळानंतर एक चित्रकार चित्र घेऊन दरबारात आला. त्याने ते चित्र महाराज आणि इतर दरबाऱ्यांना दाखविले. ते एका स्त्रीचे अत्यंत सुंदर चित्र होते. महाराजांना कलेची जाण होती. त्यांनी चित्राचे खूप कौतुक केले, परंतु सर्व दरबारी चित्रामधून चुका काढू लागले. त्यांना एवढ्या सुंदर चित्रात सुद्धा कमतरता दिसत होती. यावेळी तेनालीरामने विचार केला की राजगुरूंना हे पटवून द्यायची ही योग्य संधी आहे की त्यांचे बोलणे उचित नाही. लोक दुसऱ्यांच्या चुका लगेच काढतात, परंतु त्यांना स्वतःची आणि दुसऱ्यांची चूक कशी सुधरवायची हे माहीत नसते. महाराजांनी तेनालीरामकडे पाहिले. तेनालीराम म्हणाला, महाराज, आपण या चित्राला चौथऱ्यावर ठेवू. लोकांना सांगू त्यांना या चित्रात ज्या काही चुका दिसतील तिथे त्यांनी गोल करावा. असे केल्याने लोक चित्र नीट पारखू शकतील. महाराजांना तेनालीरामचा उपाय आवडला. त्यांनी चित्र चौथऱ्यावर ठेवण्याचे आदेश दिले. लोकांना सांगण्यात आले की त्यांनी चित्रातील चुका दाखवण्यासाठी त्या चुकांवर गोल करावा. बघता बघता लोकांनी चित्रावर गोल खुणा करून खराब केले. त्यांनी चित्रातील डोळे, नाक, कान, केस, गाल, पोशाख आणि आभूषणे जिथे जिथे चुका दिसतील तिथे तिथे गोल केले. संध्याकाळी चित्र महालात आणल्यावर सर्वांनी पाहिले की चित्रावर अनेक गोल केले आहेत, परंतु त्यात सुधारणा करण्याचा कोणताही उपाय दिलेला नव्हता. असे वाटत होते की संपूर्ण राज्यात चित्रकलेची पारख असणारे एकत्र झाले आहेत, ज्यांना चित्रकलेतील सर्व बारकावे माहीत आहेत.
तेनालीराम महाराजांना म्हणाला, महाराज, आता या चित्राला परत चौथऱ्यावर ठेवण्यात यावे. आपण बघितले पाहिजे की राज्यातील लोकांचे या चित्राविषयी काय मत आहे. महाराज म्हणाले, तेनाली, यातून आपल्याला काय समजेल? महाराज, मी सांगतो म्हणून आपण एकदा असे करावे, आपल्याला सर्व काही समजेल, तेनालीराम म्हणाला. दुसऱ्या दिवशी राज्यातील लोकांनी परत एकदा चौथऱ्यावर तेच चित्र पाहिले. चित्राखाली सूचना होती, ज्या लोकांनी चित्रामधील चुका काढल्या आहेत त्यांनी कृपया त्या चुका कशा सुधाराव्या हे सांगावे. आदल्या दिवशी चौथऱ्यावर असलेल्या चित्राजवळ खूप गर्दी होती, परंतु आज एकही व्यक्ती चित्राजवळ गेला नाही आणि कोणीही चित्रातील सुधारणेविषयी उपाय दिले नाहीत. संध्याकाळी ते चित्र महालात आणण्यात आले. चित्रावर आदल्या दिवशी काढलेले गोल जसेच्या तसे होते. कोणीही त्या चुकांना सुधारण्याचा उपाय सांगितला नव्हता. आश्चर्याची गोष्ट ही होती की एवढ्या मोठ्या राज्यात त्या चित्रातील चुका सुधारण्याचा उपाय कोणाजवळही नव्हता. तेनालीराम राजगुरूंकडे बघून हसला. राजगुरूंना समजले की तेनालीरामने एकही शब्द न बोलता चुकीची जाणीव करून दिली आहे. या गोष्टीत आपण ऐकले की लोक दुसऱ्यांच्या चुका काढायला नेहमी पुढे असतात, परंतु चित्रातल्या चुका व त्यावर उपाय मागितल्यावर गावातला एकही माणूस पुढे आला नाही. तेनालीरामने काहीही न बोलता राजगुरूंना आपला मुद्दा पटवून दिला. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळाले की लोक दुसऱ्यांच्या चुका अगदी सहज काढतात, परंतु स्वतःमध्ये सुधारणा करत नाहीत. गोष्ट दुसरी, इमानदारीचे फळ. दरबारातील राजगुरू अत्यंत हुशार होते, परंतु काही वेळा ते अर्थहीन बोलायचे. ते दरबारात महत्त्वपूर्ण पदावर होते, त्यामुळे कोणीही त्यांच्या विरुद्ध काहीही बोलत नव्हते. या गोष्टीचा राजगुरू फायदा घ्यायचे. राजगुरूंचे म्हणणे होते की ते जे काही बोलतात किंवा करतात केवळ ते सत्य आहे, बाकी सर्व खोटे आहे. एके दिवशी राजगुरू दरबारात म्हणाले, श्रीमंत माणसे गरीब माणसापेक्षा अधिक इमानदार असतात. गरिबांना पैशांची गरज असते म्हणून ते चोरी करतात आणि निरनिराळे अपराध करतात. ते कधीही इमानदार असू शकत नाहीत.
राजगुरूंच्या या म्हणण्यावर कोणीही आक्षेप घेतला नाही, परंतु तेनालीरामने ठरवले की आपण राजगुरूंना त्यांचे म्हणणे चुकीचे आहे हे सिद्ध करून दाखवायचे. तेनालीराम महाराजांना म्हणाला, महाराज, मला पैशांनी भरलेल्या 2 पिशव्या हव्या आहेत, ज्यात सोन्याची 50-50 नाणी असतील. महाराज नेहमी तेनालीरामचे म्हणणे मान्य करायचे. त्यांना माहीत होते तेनालीराम इमानदार मंत्री आहे. तो जे काही करेल त्यामागे योग्य कारण असणारच. महाराजांनी लगेचच 50-50 सोन्याची नाणी असलेल्या 2 पिशव्या मागवल्या. राजधानीजवळ एक जंगल होते. हम्पीमध्ये येण्यासाठी लोकांना ते जंगल पार करावे लागायचे. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तेनालीरामने एक पिशवी तिथे ठेवली आणि एका झाडाच्या मागे लपला. पिशवी कोणाच्या हाती लागते हे त्याला बघायचे होते. काही वेळाने तिथून एक श्रीमंत व्यापारी जात होता. जेव्हा त्याला नाण्याने भरलेली पिशवी दिसली तेव्हा त्याने ती लगेचच उचलली. इकडे तिकडे कोणी नाही हे बघितल्यावर त्याने ती पिशवी घेतली आणि आपल्या घरी गेला. तेनालीरामने कोणत्या व्यापाऱ्याने पिशवी उचलली हे ओळखले होते. तो शहरातील सर्व व्यापाऱ्यांना ओळखत होता. यानंतर तेनालीरामने दुसरी पिशवी तिथेच ठेवली आणि लपून बसला. काही वेळाने तिथून एक लाकूडतोड्या जात होता. त्याच्या डोक्यावर खूप सारी लाकडे होती. जेव्हा लाकूडतोड्या पिशवीला पाय लागून अडखळून पडला तेव्हा त्याच्या डोक्यावरील सर्व लाकडे सुद्धा खाली पडली. त्याने पिशवी उचलली आणि उघडून पाहिली. त्याच्यात सोन्याची नाणी बघून तो जोरात ओरडला, अरे कोणी आहे का? इथे कोणाची नाणी पडली आहेत? परंतु जंगलात त्याचा आवाज ऐकायला कोणीही नव्हते. तो नाण्यांनी भरलेली पिशवी घेऊन राजाच्या खजिनदाराकडे गेला. त्याने ती नाणी राजकोषात जमा केली. त्याने विचार केला, जर एखादा व्यक्ती तक्रार घेऊन आला की त्याचे पैसे हरवले आहेत तर त्याला त्याचे पैसे मिळतील. यानंतर तेनालीरामने महाराजांकडे जाऊन सर्व घटना सांगितली. दुसऱ्या दिवशी व्यापारी आणि लाकूड तोड्याला दरबारात बोलवण्यात आले.
दरबारात का बोलावले आहे हे त्यांना कळत नव्हते, परंतु ते महाराजांचा आदेश टाळू शकत नव्हते, म्हणूनच ते दरबारात हजर झाले. महाराजांनी विचारल्यावर व्यापारी म्हणाला, महाराज, जेव्हा मला सोन्याच्या नाण्यांची पिशवी मिळाली तेव्हा आजूबाजूला कोणी नव्हते. मी संपत्ती माझ्याकडे ठेवली, कारण मला त्याचा व्यापारात उपयोग करून अधिक धनप्राप्ती करायची आहे. यानंतर महाराजांनी लाकूडतोड्याला विचारले, आता तू सांग, काय विचार करून तू ते पैसे स्वतःकडे ठेवले नाहीस? लाकूडतोड्या अत्यंत विनम्रतेने म्हणाला, महाराज, मला तिथे कोणी दिसले नाही. ती नाणी माझी नव्हती. मी ती नाणी राज्याच्या खजिन्यात जमा केली, म्हणजे ती ज्या कोणाची असतील त्याला मिळतील. जर त्या नाण्यांचा मालक आला नाही तर ती राज्याच्या उपयोगी पडतील. लाकूडतोड्याचे बोलणे ऐकून महाराज खूप खुश झाले. राजगुरूंना तेनालीरामच्या म्हणण्याचा अर्थ समजला. त्यांनी सुद्धा मान्य केले की इमानदारी माणसामध्ये गरीब श्रीमंत असा भेद करत नाही. या गोष्टीत आपण ऐकले की व्यापाऱ्याने ती नाणी स्वतःकडेच ठेवून घेतली, परंतु लाकूडतोडाने मात्र ती नाणी दरबारात आणून दिली. त्यामागे त्या लाकूडतोड्याचे उच्च विचार होते की ज्याचे कोणाचे पैसे हरवले आहेत तो शोधत दरबारात आला तर त्याला त्याची नाणी परत मिळतील. हा प्रसंग तेनालीराम राजगुरूंना काहीही न बोलता दाखवून देतो. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळाले की इमानदारी माणसामध्ये गरीब श्रीमंत असा भेद करत नाही. पुढील भागात आपण तेनालीरामच्या हुशारीच्या गोष्टी ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.